नमस्कार. कधी विचार केलाय का की संगीतकार किंवा गायक नसतानाही फक्त काही मिनिटात स्वतःचं गाणं तयार करता आलं तर कसं वाटेल? आज आपण अशाच एका जबरदस्त ए आय टूलबद्दल बोलणार आहोत, जे हे सगळं शक्य करतं.
समजा आपलं एक दुकान आहे आणि दिवाळीच्या जाहिरातीसाठी किंवा व्हॉट्सॲपवर शेअर करण्यासाठी एक मस्त कॅची जिंगल हवी आहे. पण व्यावसायिक संगीतकार? बापरे, ते तर खूप महाग पडेल. मग करायचं काय?
किंवा समजा आपण एक कंटेंट क्रिएटर आहोत. आपल्या व्हिडिओसाठी कॉपीराईट फ्री आणि एकदम युनिक असं बॅकग्राऊंड म्युझिक हवंय, जे दुसरं कोणी वापरलेलं नाहीये. आता हे कुठून आणणार?
आणि इथेच इथेच खरी अडचण सुरू होते. संगीतकार शोधा, गीतकार शोधा, मग गायक शोधा. अरे देवा, ही सगळी प्रोसेस म्हणजे किती वेळ खाऊ आणि महागडी असू शकते, नाही का?
पण विचार करा, जर या सगळ्यावर एक जादुई उपाय असेल तर? म्हणजे काय की फक्त एक वाक्य टाईप करायचा आणि बूम! लिरिक्स, म्युझिक आणि वोकल्स सकट एक पूर्ण गाणं तयार. शक्य आहे का हे?
तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे एकाच ए आय टूलमध्ये आणि त्याचं नाव आहे सुनो डॉट ए I.
तर हे Suno A I आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक ए I music बनवणारं टूल आहे. आपण त्याला फक्त एका वाक्यात आपली कल्पना सांगायची, ज्याला आपण प्रॉम्प्ट म्हणतो, आणि ते आपल्यासाठी एक अख्खं गाणं तयार करतं.
आणि खरी गंमत तर पुढे आहे. हे फक्त म्युझिक नाही बनवत, तर सगळ्यांच्या सगळं तयार करतं. म्हणजे बघा, ते आपल्यासाठी गाण्याचे शब्द लिहितं, त्याला संगीत देतं आणि इतकंच नाही तर ए आय गायकाच्या आवाजात ते गाऊनही दाखवतं. आणि हो, पॉप, फोक, रॅप, हव्या त्या स्टाईलमध्ये.
ओके, मग प्रश्न येतो की हे नक्की कोणासाठी आहे? आणि याचं उत्तर खूप सोपं आहे, जवळजवळ प्रत्येकासाठी. चला बघूया कसं ते.
याच्या शक्यता तर अमर्याद आहेत खरंच. विचार करा, एक दुकानदार आपल्या ब्रँडसाठी मस्त जिंगल बनवू शकतो. शिक्षक मुलांसाठी अभ्यासाची गाणी तयार करू शकतात. यूट्यूबरला स्वतःचं युनिक इंट्रो आउट्रो म्युझिक मिळू शकतं. एखादी एजन्सी क्लायंटसाठी झटपट जाहिरात बनवू शकते. आणि समजा कोणी कवी किंवा लेखक असेल तर ते आपल्या शब्दांना संगीताचा साज देऊन ऐकू शकतात. किती भारी आहे हे!
बरं, आता बोलणं खूप झालं. चला, आता हे प्रत्यक्षात कसं काम करतं तेच बघूया. आपण आता लगेचच्या लगेच एक मराठी जिंगल तयार करणार आहोत.
हे बघा, प्रॉम्प्ट किती सोपा आहे. आपल्याला फक्त ए आयला सांगायचंय की आपल्याला काय हवंय. तर आपला प्रॉम्प्ट आहे, लक्ष्मी साडी सेंटरसाठी एक आकर्षक marathi Jingle, जी दिवाळी सेल साजरा करणारी असेल आणि तिचा टोन मजेदार, उत्साही आणि सणाचा असावा. बस, एवढंच. इतकं पुरेसं आहे.
आणि फक्त काही क्षणांमध्ये ए आयने काय लिहिलंय बघा. लक्ष्मी साड्या, नवा स्टाईल, दिवाळीत सूट आहे स्पेशल, साड्यांचा रंग, सणाचा ढंग, चला चला करा तयारी जल्लोषात. बघितलं? ए आयने दिवाळी, साडी, सेल हे सगळे संदर्भ किती अचूक ओळखलेत. आणि हे लक्षात घ्या, सुनो डॉट ए आय फक्त हे शब्द लिहित नाही, तर पूर्ण म्युझिकसोबत हे गाऊनही दाखवतं.
आता हे करून बघायची इच्छा झाली असेल, नाही का? प्रोसेस खूप म्हणजे खूप सोपी आहे. फक्त सुनो डॉट ए आय वेबसाईटवर जायचं, जीमेलने साइन इन करायचं, क्रिएटवर क्लिक करून आपली आयडिया लिहायची आणि एक स्टाईल निवडायची आणि झालं. अवघ्या एक दोन मिनिटात आपलं स्वतःचं गाणं डाउनलोड किंवा शेअर करण्यासाठी तयार असेल. खरंच हे इतकं फास्ट आहे. ठीक आहे, तर आता बेसिक गोष्टी कळाल्या आहेत, पण आपल्याला एकदम बेस्ट रिझल्ट्स कसे मिळवता येतील? त्यासाठी इथे काही प्रो टिप्स आहेत. मस्त मराठी गाणी बनवण्यासाठी ना, शब्द इंग्रजी लिपीत फोनेटिकली लिहा. म्हणजे कसं, साडी, रंग, उत्सव असं. दुसरी गोष्ट, गाण्याचा मूळ नेहमी क्लिअर सांगा, हॅप्पी, सॅड, फेस्टिव्ह, काहीही. तिसरं, विषय एकदम स्पेसिफिक ठेवा, जसं की दागिन्यांच्या दुकानाच्या दिवाळी ऑफरसाठी प्रोमो. आणि सगळ्यात शेवटी हवी असलेली म्युझिक स्टाईल नक्की सांगा, पॉप, लोफाय किंवा अगदी एटीजमधलं बॉलिवूड. सोपं गणित आहे, आपण ए आयला जितकं क्लिअर सांगू तितकंच चांगलं गाणं ते आपल्याला देईल.
तर आपण बघितलं की हे काय आहे आणि कसं वापरायचं. आता प्रश्न येतो की सुरुवात कशी करायची?
सुनो ए आयमध्ये ना एक फ्री प्लॅन आहे आणि एक प्रो प्लॅन. फ्री प्लॅनमध्ये आपण दररोज दहा गाणी बनवू शकतो, जे काहीतरी नवीन करून बघण्यासाठी एकदम भारी आहे. पण एक मोठा फरक आहे, तो म्हणजे कमर्शियल यूजचा. म्हणजे जर आपल्याला व्यवसायाच्या जाहिरातींसाठी गाणं वापरायचं असेल तर मात्र प्रो प्लॅन लागेल. त्यात आपल्याला अनलिमिटेड गाणी आणि हाय क्वालिटी ऑडिओ पण मिळतो. पण या आकड्यावर लक्ष द्या, दहा. म्हणजे आपण रोजच्या रोज दहा पूर्ण गाणी, तेही फुकटात तयार करू शकतो. आता पर्सनल प्रोजेक्टसाठी, इंस्टाग्राम रील्ससाठी किंवा व्हॉट्सॲप स्टेटससाठी तर हे भरपूर झालं. म्हणजे एकही पैसा खर्च न करता प्रयोग सुरू करण्यासाठी हा एक बेस्ट मार्ग आहे. तर हे टूल आता सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. संगीत बनवण्याची ताकद आता फक्त एका वाक्याच्या अंतरावर आहे. मग आता प्रश्न फक्त एकच उरतो, आपण आपल्या कल्पनेला कोणती धून देणार आहोत?